मध्यवर्ती सहकारी बँकेचे विद्यमान अध्यक्ष आदरणीय नितीन काका पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी अपसिंगे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या या मैदानामध्ये आदतचे जवळपास 21 गट झाले, दुशाचे 15 गट झाले आणि दोघात मिळून या ठिकाणी 7 सेमी झाले. 7 सेमीमध्ये सामने निकाल मिळून एकूण 10 गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या. परंतु बैलगाडी मालकांच्या मध्ये या ठिकाणी संगनमत झालं.
किती गाड्या पळाल्या? 8 ना?
8 गाड्या पळाल्या फायनलमध्ये आणि 8 गाड्यांचा फायनलचा निकाल या ठिकाणी पंचांनी जो आणून दिलाय त्या पद्धतीने या ठिकाणी घोषित होईल. सामन्यातले जर निकाल असतील तर या ठिकाणी फक्त ज्या गाड्या पळाल्या त्यांच्या बैलांची नावं फक्त घेतली जातील. आजचा विषय लक्षात घ्या. आज या सुंदर अशा मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 8 वरून पाहिली गाडी आई पद्मावती प्रसन्न रुपेश चोंदे भोगाव. सुंदर गाडी पाहिली. भोगावकरांचा आदत किंग राजा पळाला आणि त्याच्याबरोबर बोटकरांचा संभा पळाला. आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वरून पाहिली गाडी मोन्या ग्रुप चिंचनेर या गाडीचा 7व्या क्रमांकाला. यामध्ये सुंदर गाडी पळाली. मोन्या ग्रुप चिंचनेरकरांचा आदत किंग निशान पळाला आणि त्याच्याबरोबर पळाला मादाबा भाकरवाडी यांचा 0053 सोन्या. आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून पाहिलेली गाडी कैलासवासी जनार्दन शिंदे तांदूळवाडी अपशिंगे या गाडीचा 6व्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. हिराची गाडी ती 6व्या क्रमांकाची मानकरी. आजच्या मैदानातील 5व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वरून पाहिली गाडी खंडोबा प्रसन्न बाजीराव सेठ माने घरणिकी, घरणिकीकरांचा छब्या आणि शिंदेवाडीकरांचा आदत किंग भारत तो आजच्या मैदानातील 5व्या क्रमांकाचे मानकरी. आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून पाहिली गाडी कैलासवासी जनार्दन शिंदे तांदूळवाडी अपशिंगे सुंदर अशी गाडी पाहिली ती आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाची मानकरी झाली. सुंदर गाडी पाहिली जीवन अप्पा देडगे नांदेड सिटी आणि अमोल पहलवान अपशिंगे यांचा आदत किंग भारत पाहिला आणि त्याच्याबरोबर जनार्दन शिंदे तांदूळवाडी अपशिंगे आणि विकास ड्रायव्हर अपशिंगे, त्याचबरोबर सरपंच राजू शेठचंद फुरसुंगी मीत मदवी भाल यांचा बलमा पाहिला ते आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी. आजच्या मैदानातील 2-3 नंबरचे मानकरी तास क्रमांक 2 वर पाहिली गाडी पैलवान समर्थ नितीन किर्दत चिंचनेर लिंब या नावावरती नसीब आजमावलं. सुंदर गाडी पाहिली. मांडवेकरांचा साज पळाला सुलतान आणि त्याच्याबरोबर पळाला नाग्या ते आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले. आजच्या मैदानामधील द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 4 वरून पाहिलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न बळीराम अप्पा शेळके वडगाव बुद्रुक अक्षय पैलवान कोरेगाव यांचा द्वितीय क्रमांकाला सुंदर गाडी पळाली. बळीराम अप्पा शेळके वडगाव बुद्रुक पुणे आणि आकाश शिंदे कोरेगाव यांचा शंकर पळाला आणि त्याच्याबरोबर करोळे उंबरे येथून आलेला 0053 सोन्या पळाला. आणि आजच्या मैदानातील याच्या डिलक्सचे मानकरी तास क्रमांक 7 वरून पाहिली गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर हिंद केसरी गरुड ग्रुप चिंचनेर या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर गाडी पळाली.
यज्ञेश नानासाहेब तरस केवळेकरांचा सैता, यज्ञेश नानासाहेब तरस केवळकरांचा शंकर पळाला आणि त्याच्याबरोबर दत्ता पाटील झरेकरांचा पाखरे पळाला. ते आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले. हा एक नंबरवाले.